शिरपूर शहरातील विकास कामांच्या नावाखाली शिरपूर नगर परिषदेने बेफिकिरीचा कळस गाठला आहे. श्रीकृष्ण कॉलनी ते श्रीनगर कॉलनीपर्यंतच्या मुख्य रस्त्यावर केलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामात जीवघेणी चूक झाल्याचे समोर आले आहे. नगर परिषद यांनी राज्यस्तरीय वैशिष्ट्यपूर्ण योजना आणि इतर शासकीय योजनांतर्गत कोट्यवधी रुपयांचा ठेका शिरपूर कन्स्ट्रक्शन कंपनीला दिला होता. या कंपनीने मुख्य रस्ता तयार करताना मिलिंदनगर व श्रीनगर येथील पाणी टाकीला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन हलवण्याऐवजी ती थेट सर्व्हिस रोडच्या खाली दाबली असा आरोप आहे. याहून गंभीर म्हणजे त्या पाईपलाईनचा मुख्य कॉक वॉल्व हा भर चौकात वळणाच्या अगदी मध्यभागी रस्त्याच्या वर सुमारे एक फूट उंचीवर बाहेर ठेवण्यात आला आहे. त्यामुळे इथे वळण घेताना अनेक चारचाकी वाहनांची चाके चेंबरला धडकून फुटली आहेत. काही अपघातही घडले आहेत. मोटरसायकलस्वार, सायकलस्वार आणि पायी चालणारे नागरिक यांनाही रोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी झालेल्या लहान मोठ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरीही नगर परिषदेने अद्याप कोणतीही दुरुस्ती केली नाही, ही गोष्ट अत्यंत संतापजनक आहे. शहरातील जागृत नागरिक कृष्णा राजाराम शेटे यांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आणत तत्काळ दुरुस्ती करून रस्ता मोकळा करावा, तसेच पाईपलाईन सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावी अशी मागणी केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की या रस्त्यावर कुठल्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. अशावेळी जर काही जीवितहानी झाली तर यासाठी शिरपूर नगर परिषद व संबंधित बांधकाम कंपनी थेट जबाबदार राहील अशी नागरिकांची ठाम भूमिका आहे. त्यामुळे विकासाच्या प्रवासात लोकांच्या जीवन प्रवास संपणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे.